महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीच्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय राजेंद्रजी गावित, पीडीएफचे अध्यक्ष G K Thorat sir, Narsu Patil sir, Vagesh Kadam sir, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा वैदेही वैदेही मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे जिल्हा मित्र आणि तुमच्या संघटनेचे पदाधिकारी सागरजी पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. यायला मला थोडा उशीर झाला, पण हे देखील समाधान व्यक्त करतो की आमच्या सगळ्यांचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखा कार्यकर्ता आज उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, ते इथं आले होते आणि त्यांनी तुमचं सगळ्यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. पण एक तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही माझा सत्कार केला, माझ्या गळ्यामध्ये स्कार्फ घातला, तो मी तसाच ठेवलाय, पण पहिल्या रांगेतल्या कुठच्याही व्यक्तीच्या गळ्यामध्ये स्कार्फ नाही. म्हणजे आमच्या गळ्यात जबाबदारी टाकून आपण नामांगळे राहू नका. आपली देखील जबाबदारी आहे की जी जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर तुम्ही टाकली, जी जबाबदारी तुम्ही माझ्यावर टाकली, त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी घेतली पाहिजे. नरसू पाटील सरांनी आता जे सांगितलं की अनंत अडचणी शिक्षकांच्या समोर आहेत आणि शिक्षकांच्या समोरच्या अडचणी दूर करणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे. कारण मला आठवतं, मी ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झालो आणि रत्नागिरीमध्ये एक विधायक कार्यक्रम मी करायचो, म्हणून मला तत्कालीन राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी पुण्याच्या राजभवनला भेटायला बोलवलं होतं आणि त्याने मला सांगितले होते की तुमच्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर दोन घटक असे आहेत की जे मुलांमध्ये देशभक्ती निर्माण करू शकतात, एक माध्यमिक शिक्षक आणि दुसरा प्राथमिक शिक्षक. सहाव्या वर्षी पहिलीच्या शाळेमध्ये आल्यानंतर त्याच्यामध्ये राष्ट्रभक्तीचं बीज जर रोवायचं असेल तर ते माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक करू शकतात आणि पाचवी नंतर जर ते वृद्धिंगत करायचं असेल तर त्याला मार्गदर्शन माध्यमिक शिक्षक करू शकतात. त्याच्यामुळे राष्ट्रभक्ती जागवण्याची जबाबदारी ही शिक्षकांवर आहे, याचं भान देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून राष्ट्रभक्ती जो मुलांमध्ये निर्माण करतो त्याला अशैक्षणिक काम असू नये असं समजणारा मी शंभर टक्के एक कार्यकर्ता आहे. कारण माध्यमिक शिक्षक असतील किंवा प्राथमिक शिक्षक असतील त्यांनी शिकवण्याचं काम केलं पाहिजे. मला तर एकदा आठवतं, शासनाने एक योजना काढली की हगणदारी मुक्त गाव, आणि हगणदारी मुक्त गाव ही योजना काढल्यानंतर ते संडास, ते शौचालय बांधलंय की नाही हे कोणी बघायचं जाऊन, तर शिक्षकांनी जाऊन बघायचं. आता मला कळत नाही की नक्की शिक्षकांनी करायचं तरी काय, ते माध्यमिक शिक्षकांना सांगितलं होतं. परंतु अशा पद्धतीची शैक्षणिक कामं असू नये असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही आज एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय असं म्हणायला काय हरकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जी जी काय अडचण येईल ती दूर करण्यासाठी उदय सामंत तुमच्या सोबत आहे. अगदी मला तुम्ही गडचिरोलीच्या टोकाला बोलवा, मी यायला तयार आहे. परंतु आता आदला बदल नको. आता जो निर्णय घेतलाय तो शेवटपर्यंत, कारण मी अनुभव पंधरा वर्षात वेगवेगळे घेतले केडीएफचे. सागर बरोबर नाही, जाहीरपणानं सांगितलं पाहिजे, कारण शेवटी आज आपण एक संघपणानं काम करतोय, एक संघपणानं काम करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय तुम्ही कशामुळे घेतलाय की ज्या पद्धतीनं मागच्या तीन वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन काम केलंय, प्राथमिक शिक्षकांमध्ये जाऊन काम केलंय, माध्यमिक शिक्षकांमध्ये जाऊन काम केलंय, वरिष्ठांमध्ये जाऊन काम केलंय, माझ्या महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी योजना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आणली. अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली तुम्ही आता काम करणार आहे. आणि आमचा नेता संवेदनशील आहे हे मी अभिमानानं सांगतो. संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे आणि वेळ पडल्यास तो कठोर देखील होतो. त्याच्यामुळे तुमचं जे काय काम आहे ते आमचे सहकारी मंत्री दादा भुसे साहेबांकडे काम आहे आणि दादा भुसे साहेब देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही देखील विचार करूनच निर्णय घेतलेला आहे. शिक्षक मंडळी देखील फार हुशार असते, कधी काय करायचं हे आमच्यापेक्षा जास्त शिक्षकांना कळतं, म्हणूनच आम्ही एवढे मोठे झालो ना. जर मला माध्यमिक शिक्षकांनी प्राथमिक शिक्षकांनी शिकवलंच नसतं तर उदय सामंत देखील राज्याचा उद्योगमंत्री होऊ शकला नसता, हे देखील प्रामाणिकपणाने इथे मी सांगतो. मग जे शिक्षक एखाद्या कार्यकर्त्याला उद्योगमंत्री बनवतात, उद्योगमंत्री बनवण्याचा उद्योग करतात, ते शिक्षक राजकारणात देखील काही करू शकतात, त्याची पूर्ण जाण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नरसूची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रामाणिकपणानं पुढे जाऊ. जी काय संकटं येतील ती तुमची संकटं नाही, ती आमची संकटं आहेत असं समजून आम्ही तुमच्याबरोबर राहू. पण एकदा निर्णय घेतला की तो आता चिरकाळ टिकला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.